कुत्ता, हा माझा कुत्ता आहे, कुत्ता आहे ना तागुली? तागू तू कोण आहे? कोण आहे? कुत्ता आहे का? बघा माझा पोरगा कसा ह्या भिंतीला दोन पाय टेकून असं बसतो बरं का, झोपतो सॉरी. बघू बाबुली कशी. आणि तोंदू दाखव, तोंदू तोंदू दाखव. मगाशी कशी दाखवलेली अशी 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 दाखव. दातू दातू दाखव, दातू दाखव मला, लवकर दाखव, लवकर दाखव, अशी दाखव. आता नाही नाही हम्म, दाखव दाखव. आणि पोरांनी बघा, हे बघा माझ्या पोराला काळा धागा बांधलाय आमच्या आईनी. काल आईनी कुठून आणला शोधून आणि म्हणते हा धर हा धागा काळा बांध टायगरला, आहे ना? आई काय म्हणली, टायगरला काळा धागा बांध. तर बघा कसा कसा लपवतोय. गुज्जुडीची गुज्जुडी, गुज्जुडीची गुज्जुडी. अरे फुसफुस काय करतो तुझ्या नाकाला काही करते का? गुद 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 गुद. टायगरला इथं गुदगुल्या होत नाहीत रे.
कुठं?
इथं इथं मानेला गुद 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 गुद. टाकी भरून गेली माझी, आहे ना? आणि हा असा दोन पाय आहेत ना, या भिंतीला असे टेकवणार असा, हे बघा असा, आणि अशा झोपणार. झोपा.
हा, असंच झोपतो तो.
गाय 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 गाय. चावा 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 चावू का तुम्हाला? चावती को
हा, असं झोपतो कधी कधी.
झोप. गाय ग गाय माझ्या बाळाला, गाय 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 माझी बाबुलीला गाय. टाकी भरली टागुली. उठू नको, नखरे करू नको, मी तुला सोडणार नाही. नो नो नो, असं झोप, असं झोप, असं झोप. हे अरे टाकी भरली, पाणी आलं बाहेर,
किती टाकी भरली.
पाणी चालू ठेवले आहे.
हा बघा, हा टायगर, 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 इकडे बघू कसं झोपतो तू, कसं झोपतो.
पाईप काढून आल्या तागू.
टायगर उठलाय.
ब्रँडी बसायचं खाली, खाली बस, चल खाली बसा, खाली बसा. सकाळी सोडलेला ना
हा.
तर बाहेर जातो आणि मस्त सगळ्यांची दादागिरी करतो, रस्त्याने येणाऱ्या जाणाऱ्यांना भुकत राहतो. मग ना अशी ओरडली ना त्याला, मला काठीच घेऊन येते, तसं गप्प बसला कोपऱ्यात जाऊन. असं अशा हरामी हरामी. बस खाली जा तिकडे, तिथे बस जा.
बस, गुड बॉय. तर सर्वांनी हा सर्वांनी मतदान करायला नक्की जावा.
असा झोपतो आणि एक उलटा झोपतो.
मतदान हा आपला अधिकार आहे आणि तो सर्वांनी बजावा. तुम्ही म्हणाल की ताई बरेच दिवस झाले व्हिडिओ येत नाही येत नाही का नव्हते येत, तर मूळ कारण हेच आहे माझं हात. आता तर हात माझा पूर्ण इथून ही पहिले हड्डी दुखत होती, हड्डीनंतर मला वाटलं की शीर असेल आतमध्ये, शीर दुखत असेल. आता तर काही उचलता येत नाही हाताने, आणि जरी उचलायला गेली तर इथं एकदम चमक लागून पटकन इथं मानेला च हे लागते, असं हे लागतं कसं रे
टोचल्यासारखं.
टोचल्यासारखं नाही, चमक भरल्यासारखं एकदम चमक भरल्यावर कशी शीर हे होते एकदम, तसं उचलताच येत नाही काहीच हाताने.
हा हा चमक चमक.
आणि ते तर दोन प्रकार झाले वेगळे. तिसरा असं झालं की झोंबल्यासारखं होतं आतमध्ये. आता जरा जरी हात असं असं कसं झोपताना जरी असं ठेवलं ना, काय होतं आतमध्ये जसं काही एखादा मसाला लावला आपल्याला हात कसं झोंबतो एकदम, तसं एवढी एवढी जागा आहे बघा दुखते आता तेवढी चमडी पण वरून. ते नेमकं काय आहे काय कळतच नाही. जायचे दवाखान्यात जाईल मी. हाताने काहीच काम होत नाही आता, या उजव्या हाताने अजिबात काही होत नाही. कपडे तरी मी धुवायचे दोन्ही हाताने करत होती, पण आता या हाताने काय करायला गेली की बघा असं असं करते तरी पण मला इथं मानेच्या नसेला आहे ना पूर्ण हे होतंय, दुखतंय. त्याच्यामुळे काय मूडच नाहीये काहीच काम करण्याचं, पण काम करून तर करावंच लागतंय घरामध्ये, ते तर काही चुकत नाही. आणि त्यातल्या त्यात मग व्हिडिओ काढायला पण जमत नाही मला, कारण हे असं आजारपणामुळे, आजारपण एखाद्याला जडलं की कसं होतं, काहीच करण्याकडे लक्ष देता येत नाही असं होतं. त्याच्यात मी आपले शॉर्ट व्हिडिओ कसे बसे बनवते टायगरचे थोडेसे आणि ते टाकते, पण ह्या चॅनेलवरती आपल्या व्हिडिओ आलेच नाहीत, पाच सात दिवस होऊन गेले असतील. तर बघते मी आता दवाखान्यात जायचंय मला. आता पहिले मी जाणार आहे मतदान करायला, मतदान करून येणार आहे. तागुली कोणाला भुकती तू?
<laughs> टायगर इथं झोपतोय.
हा कोणाला भुकतोय? ते पाखरं आहेत तर तिकडे. हे बघ असं जरी यश केलं ना मी आता तरी होत नाही.
हा हा
माझे लय सबस्क्रायबरांनी मला सांगितलं ताई शेकवा, बर्फानी शेकवा, हे करा ते करा, सगळे प्रयोग करून झाले, काही होत नाही. आता शेवटचा पर्याय प्रायव्हेट हॉस्पिटल बस, आणि स्पेशलिस्टकडेच जाणार आता आणि पूर्ण ट्रीटमेंट घेणार बस.
हा
पी एम सी झाली, आमचा फॅमिली डॉक्टर झाला, पण आता ते आता स्पेशलिस्टकडे जावं लागेल आणि पूर्ण त्याचं आतमधलं आहे ना एक्सरा वगैरे काढून काढून बघावं लागेल.
हा काय झालंय ते बघा.
कारण नॉर्मल नॉर्मल करून आज एक दीड महिना होत आलेला आहे, दीड महिना झाला, एक महिना तर कधीच होऊन गेलाय, पण दीड महिना झाला एकदम. हे बघ ना असं ताट पण होत नाही. हड्डीचा प्रॉब्लेमच नाही रे, मसल्सचा प्रॉब्लेम आहे. मसल्स आहेत ना ते ते आतून पूर्ण आखडलेले आहेत आणि त्यांच्याबरोबर ना ती नस सुद्धा कुठेतरी दबली गेली असावी असं मला वाटतं.
हा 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 हा
ठीक आहे, बघूया चला. आजार काही तसंच राहत नाही. प्रत्येकाचा प्रत्येकाच्या नशिबी आजारपण हे असतंच, तसंच असतंय. त्यामुळे मला कसं मूडच होत नव्हता व्हिडिओ बनवायला. आणि वेळ वेळचं नाही, पण असं जर असेल तर कसं काय करणार सांगा ना. घरातली कामच होता होता नाकी नऊ येतात, तर ते व्हिडिओ वगैरे कसं काय काय करू असं होतं. म्हणून मी काही करत नव्हती. तर माझे सबस्क्रायबर आहे, माझी फॅमिली आहेत, त्यांना माहिती आहे, ते समजूतदार आहेत, त्यांना माहिती आहे की ताईचं काहीतरी प्रॉब्लेम असल्याशिवाय ताई व्हिडिओ टाकत नाही असं. ठीक आहे, करेल मी, जाईल दवाखान्यात लवकरात लवकर आणि लवकर ट्रीटमेंट घेईन. तर तुम्हाला टायगर दाखवायचा होता एवढाच. तो तुम्हाला टायगरची उत्सुकता होती, टायगरला दाखवा, ब्लॉग दाखवा, व्हिडिओ काय येत नाही, त्यासाठी एक छोटासा व्हिडिओ बनवून हा टाकलेला आहे. धन्यवाद.